आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ. समग्र शिक्षा अभियानांतर्गत 5643 कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार. 28 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्र शासनाने समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. टेबल कंटेंट्स. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ. सॅलरी इनरेस. राज्यातील 5643 कंत्राटी कर्मचाऱ्यांना लाभ. कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉईज सॅलरी इन्क्रीज. महत्त्वाचे मुद्दे. सॅलरी एरियर्स कॅल्क्युलेटर 10% वाढीनुसार फरक रक्कम तपासा. निर्णयाची ठळक वैशिष्ट्ये. निर्णयाची पार्श्वभूमी. शासन निर्णय. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ. महाराष्ट्र शासनाने समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 27 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय हा जाहीर केला आहे. राज्यातील 5643 कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. ह्या निर्णयामुळे राज्यातील 5643 कंत्राटी कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. जानेवारी 2025 ते मार्च 2025 ह्या कालावधीसाठी 10% वाढीव मानधनाची रक्कम कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यासाठी शासनाने 5,05,77,129 रुपये इतका निधी मंजूर केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी हप्ता अखेर मिळणार. महत्त्वाचे मुद्दे. 5643 करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार. जानेवारी 2025 मार्च 2025पर्यंत वाढीव मानधन लागू. 5.05 कोटी निधी मंजूर. ह्या निधीची तरतूद 2024-25 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित तरतुदीतून करण्यात आली आहे. सॅलरी एरियर्स कॅल्क्युलेटर 10% वाढीनुसार फरक रक्कम तपासा. सॅलरी एरियर्स कॅल्क्युलेटर सध्या मिळत असलेला पगार आकडेवारी टाका आणि पहा फरकाची रक्कम. निर्णयाची ठळक वैशिष्ट्य. लाभार्थी समग्र शिक्षा अभियानांतर्गत कार्यरत 5643 कंत्राटी कर्मचारी, मानधनात वाढ 10%. कालावधी जानेवारी 2025 ते मार्च 2025. मंजूर निधी 5,05,77,129 रुपये. शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2025. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासन संकेतस्थळ www.maharashtra.government.in ह्या संकेतस्थळावर भेट द्या. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन नियमामध्ये मोठे बदल. निर्णयाची पार्श्वभूमी. शासन निर्णय.
सर्व शिक्षा अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना निश्चित वेतन देण्यात येते. या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा प्रस्ताव केंद्र सरकारने नाकारला, म्हणून हा खर्च राज्य सरकार उचलणार. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांना ह्या निधीची वितरणाची जबाबदारी. महाराष्ट्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे समग्र शिक्षेतील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि शिक्षण व्यवस्थापन अधिक सक्षम होण्यास मदत होईल.